समाजानं जे दिलं ते परत केलं पाहिजे, असं प्रतिपादन राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदु जोशी यांनी केलं. सोलापुरातील सत्काराप्रसंगी ते बोलत होते.
आईवडिलांनी प्रतिकूल परिस्थितीत मला घडवलं, आज मंत्रालयात पत्रकारिता करत आहे. जे समाजानं दिलंय ते समाजाला परत केलं पाहिजे, समाजाची उतराई होणं गरजेचं आहे असं सांगतानाच महाराष्ट्रात गढूळ वातावरण झालंय, राजकारणाचं अवमूल्यन झालं असल्याचं दिसून येतं असं प्रतिपादन राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदु जोशी यांनी सोलापुरात केलं.
मला सांगायचं आहे की मी देखील फार मोठ्या शहरातून आलो नाही. माझं गाव एक तालुक्याचं गाव होतं. त्याच्यानंतर मी नागपुरात आलो, विद्यार्थी दशेमध्ये, नंतर पत्रकारितेत आलो. फार लवकर पत्रकारिता करण्याची संधी मिळाली एकोणीसशे नव्वदमध्येच, वयाच्या वीस बावीसाव्या वर्षी संधी मिळाली. आज जे काही महाराष्ट्राचं सगळं गढूळ वातावरण आहे, या गढूळ वातावरणामध्ये जे जातीपातीचे संघर्ष आपण पाहतो आहोत, मला असं वाटतं मी बत्तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये एवढे ताणतणाव कधी अनुभवले नाही. मी माझ्या बत्तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाचं जेवढं अवमूल्यन झालं तेवढं मी बघितलं नाही. कधी कधी प्रामाणिकपणे सांगतो, मंत्रालयात गेल्यानंतर अस्वस्थता येते की आपण कुठल्या एखाद्या महाराष्ट्राच्या पवित्र मंदिरात काम करतो लोकशाहीच्या, की भ्रष्टाचाराच्या सगळ्यात मोठ्या अड्ड्यात काम करतो. वेदना होतात. आता त्या वेदनांवर मलम लावायचा तर एकच उपाय आहे, तो म्हणजे आपण स्वच्छ राहणे आणि दुसरं म्हणजे स्वच्छतेचा आग्रह धरणे आपल्या बातम्यांमधून, आपल्या लेखांमधून आणि आपल्या सार्वजनिक वर्तनामधून देखील.
राज्य अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष यदु जोशी हे निवडीनंतर रविवारी प्रथमच सोलापूरला आले असता त्यांचा सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं संघाच्या परिषद कक्षात सत्कार समारंभ पार पडला. श्री सिद्धेश्वर देवस्थान पंचकमिटीचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांच्या हस्ते यदु जोशी आणि अर्चना जोशी यांचा श्री विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती, शाल आणि सोलापुरी बुके देऊन यथोचित गौरव करण्यात आला.
सर थोडा आत सर थोडा आत.
यावेळी विचारमंचावर श्रमिक पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष शांतकुमार मोरे, दशरथ वडतिले, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, माजी सरचिटणीस विजयकुमार देशपांडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रास्ताविक संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी केलं, सूत्रसंचालन विजयकुमार राजापूर यांनी केलं, तर अधिस्वीकृती समितीचे सदस्य प्रमोद बोडके यांनी आभार मानले. यावेळी विविध माध्यमांचे पत्रकार उपस्थित होते.